नमस्कार, मी पूजा पारसे, जनता न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात आजच्या ताज्या बातम्या.
दिनांक 31 मार्च 2024 रोजी नागपूर येथील विदर्भ हिंदी साहित्य संमेलन मधुराम सभागृहात जागतिक आंबेडकरवादी साहित्य महामंडळाचा 10वा वर्धापन दिन साजरा झाला. या कार्यक्रमात समाजातील वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या नामांकित व्यक्तींना पुरस्कार देण्यात आला. त्यात प्राध्यापक दादासाहेब ईश्वर गायकवाड यांच्या शैक्षणिक व सामाजिक कार्याची दखल घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण पुरस्कार श्रीपाद सबनीस व महामंडळाचे अध्यक्ष दीपक खोब्रागडे यांच्या हस्ते प्राध्यापक दादासाहेब ईश्वर गायकवाड यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाज भूषण पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी जागतिक आंबेडकरवादी साहित्य मंडळाचे संस्थापक अध्यक्ष माननीय प्राध्यापक दीपक खोब्रागडे व डॉक्टर श्रीपाद सबनीस, मिलिंद कला महाविद्यालय छत्रपती संभाजीनगरच्या प्राचार्य वैशाली प्रधान, महामंडळाचे सरचिटणीस डॉक्टर रवींद्र तिरपुडे, भूपेश पाटील आणि सुजित कुमार मुरमाडे यांच्या उपस्थितीत पुरस्काराचे वितरण करण्यात आले. Janata news bureau report, Jat.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.